सध्या सुरू आहेत ते होतील, परंतु या दरम्यान जरांगे पाटलांची मुख्य भूमिका आणि मराठा समाजाची मुख्य भूमिका नेमकी काय असणार आहे हे सरकार स्थापन झालं तर?
आता निवडणूक झाली गेली, विषय संपला. ते मराठ्यांनी पटापट डोक्यातून काढून टाकायचं. कोण पडला काय निवडून आला काय, सुतक पाडल्यासारखं वागायचं नाही. आपल्याला काय सुतक आहे, कोणी पडला काय निवडून. आता त्यांचा विषय संपला, तुम्ही त्यांना मोठं केलं, कोणी आमदार झाला, कोणी मंत्री होईल, कोणी काय व्हायचं तर होईल, ज्याला ज्याला मिळालं. आता तुमचं काय, तुमच्या लेकराचं काय, तुमच्या जातीचं अस्तित्वाचं काय, तुमच्या लेकराच्या भविष्याचं काय? आता आरक्षणाचं बघायचं. सगळ्या मराठ्यांना या पत्रकारांच्या माध्यमातून जाहीरपणाने सांगतो, तुम्हाला हात जोडतो, आता तुमच्या लेकराचं बघा. आता लढाई स्वतःच्या लेकरासाठी, कारण त्याला उद्या ॲडमिशन घ्यायचं आहे, त्याला नोकर भरत्या निघणार आहेत, तिथं प्रमाणपत्र पाहिजे, त्याला आरक्षणाची गरज आहे, त्याला कोणत्याही क्षेत्रात जायचं आहे, त्याला इंजिनियर व्हायचं आहे, त्याला डॉक्टर व्हायचं आहे, त्याला एम डी व्हायचं आहे, एम बी बी एस व्हायचं आहे, बी एच एम एस व्हायचं आहे, त्याला मोठमोठ्या क्षेत्रात जायचं आहे, त्याला कलेक्टर व्हायचं आहे, त्याला तहसीलदार व्हायचं आहे, त्याला आरोग्य अधिकारी व्हायचं आहे, त्याला पोलीस भरतीमध्ये जायचं आहे, त्याला पी एस आय व्हायचं आहे, त्याला I P S I S दर्जाचा अधिकारी व्हायचं आहे, त्याला इंजिनियर व्हायचं आहे, त्याला अनेक क्षेत्रात जायचं आहे, त्याला परदेशात शिकायला जायचं आहे, त्यासाठी तुमच्या लेकराला आता आरक्षण पाहिजे. यांना दिलं आता तुम्ही. आता डोक्यातून खूळ काढा, पागलपणा करू नका. कोणता नेता फेता मंत्री काय झाला, आमदार काय झाला, गुलालात नाचू नका. तो नाचून देईल, येणार नाही मदतीला. तुमचं लेकरू तुमच्या मदतीला येईल. त्याच्यामुळे आता लेकराला आरक्षण लागणार आहे, उद्या भरत्या निघणार आहे, त्या आरक्षणासाठी तुटून पडा. पक्षातले ज्याला ज्याला मतदान केलंय त्याला त्यालाही सांगा, आमचा मुद्द्याला भांडती दवर मागणीला तुला मतदान केलंय, हा मग तो भाजपचा असेल नाही तर काँग्रेसचा असेल नाही तर महाविकास आघाडीचा युतीचा असेल. मराठ्यांनी आता एकजूट होऊन सामूहिक आमरण उपोषणासाठी अंतरवालीतल्या तयारीला गावागावातल्या मराठ्यांनी लागा, घराघरातले मराठी तिकडे आहे, कामं उरकून घ्या. सरकार स्थापन झालं की मी तारीख डिक्लेअर करणार आहे. त्यामुळं सगळ्यांनी अंतरवालीकडे यायचं, कामं उरकून घ्यायचं. अर्ध्या लोकांनी आपण शेतकरी आहेत, शेतात राहायचं, अर्ध्या लोकांनी अंतरवाली. काय होत नाही, दहा पंधरा दिवस काम बुडालेली, सगळे सगळेच आमरण उपोषणाला बसू. हा
आणि उपोषण किती दिवस चालणार आहे आता?
जवळ देत नाहीत तवर आम्ही जवळ मरत नाहीत तवर
ठाम आहे.
कमून नाही ठाम, कोणत्या दिवशी ठाम नाही मी
आंदोलन अंतरवालीच राहणार.
अंतरवालीतच, अंतरवालीतच. आणि घराघरातल्या मराठ्यांनी यायचं. मरूस तर उठायचं नाही कोणी जातात, तुम्ही उठत नाही मी उठत नाही, चलन देऊ बघू कसं काय आपल्याला आरक्षण देत नाही.
ठीक, ओके.
धन्यवाद.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.